बाबा थोडी मिमिक्री केली काही लोकांनी त्याने असा तो टॉवेल असा टाकला असा असा टॉयलेट हॉटेलमधले वेटर लोक विचारले निर्णय घेतला त्यावेळेला आम्ही ही पहिली मंडळी पहिल्या फळीमध्ये बाहेर पडून बेहेर तर काय का होईना आम्ही जेव्हा काळजी नाही केली आपण सांगितलं ती वस्तुस्थिती आहे आज जर आपण पाहिलं तर ग्रामपंचायतीचा सदस्य पद पण सोडत नाहीये पण तुमच्या या मंत्र्यांनी आमदाराने आज तुम्हाला सांगतो अडीच वर्ष जे आलेलं पद मंत्रिपदाच तुम्हाला वेळेला नेता अडचणीत सापडला हे पाहिलं आम्ही त्यावेळेला सांगितलं साहेब तुम्ही अडचणीत ना मी सांगतो काय मोठं म्हणजे काय तुमच्या लोकांनी मला निवडून आता साहेबांनी मला मंत्री केलं हे केवळ आणि केवळ गोरगरीबांच्या आशीर्वाद आणि तुमच्यासारख्या निष्ठावंत केलेली मेहनत म्हणून मी पुढे तर तुम्हाला सगळ्यांना मनाचा धन्यवाद का देतो काही प्रसंग काही आम्ही आहोत हे पद आमच्यासाठी नाहीच आहे आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे माणूस किती मोठा हो आमदार हो खासदार हो मंत्री हो संत्री होमिनीवरनं चालायचो जो हवेत चालला त्याचा जय महाराष्ट्र झाला आम्ही जमिनीवरनं कार्यकर्ते आहोत म्हणून आपल्याला तीन वेळा तुम्हाला चार वेळा निवडून दिलं बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात म्हणून ठेवले होते आपण खासदार होऊ नये आणि बरेचशे आमदार होऊ पण तसं काय झालं नाही आता परवा थोडी निर्मिती केली काही लोकांनी त्याने असा तो टॉयलेट असा टाकला असा असा टॉयलेट हॉटेलमधले वेटर लोक विचारले घेऊन हा असा असतो इथे हा हृदयाजवळ असतो ह्याच्यामध्ये गोरगरीबांचे आशीर्वाद आहेत ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असे घेऊ शकतो पण माणसाची नियत आणि नीतिमत्ता जर चांगली असेल तर त्याला कोणी हरवू शकत नाही आहे म्हणजे बरेचसे त्यांनी प्रयत्न केले इकडं आमच्या थोरवेला पाळण्यासाठी इकडं आमच्या दर्दीला पाळण्यासाठी आणि भरसेडला काम तो, तो पालकमंत्रीपद आपल्या कोरीला पाहिजे <प्रीणात> म्हणून म्हणजे इथंच कारण इथंच बघा एका रात्रीमध्ये त्याला ब्रेक देण्याचं काम आपल्या संजय साहेबांनी केलं काय पदे येतात जातात माणसाची नियत चांगली पाहिजे आम्ही आणि म्हणून तुम्हाला पुन्हा मी सगळ्यांना खास करून आठ वेळेला जो पुरस्कार मिळालेला आहे हे तुमचं आमचं भाग्य आहे की आपल्या खासदारांना आठ वर्ष कोणाला मिळालं असेल आम्हाला नाही माहिती मला ते शोधावं लागेल त्याच्या अगोदर कोणाला भेटलाय पण सल्लग आठ वर्ष नाही ना सल्लग आठ वर्ष किंवा तुमच्या सगळ्यांच्या जरी आमच्या वाढदिवसाचा असला तरी ते आपण आम्ही शुभेच्छा देतो आपण तुमच्या हातून हो। आणखी चांगली कामं होत आणि जरी तुम्ही दिल्लीला असलात तरी इकडं आम्ही आहोत काळजी करायचं कारण नाही आहे दिल्लीवरून जे काय फौड घेतून आणता येईल तेवढा आम्हाला आम्ही हो। आहोत तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो तुमचं अभिनंदन करतो आणि शिवाय तुमचा वाढदिवस झालेला काम आमचा पण झाला असे अनेक लोकांचे त्याच्यामुळे ज्यांचे ज्यांचे काल वाढदिवस झाले ते आमच्या सई आता ठीक आहे वाढदिवस ही अपचारित आम्ही वाढदिवस म्हणून आम्हाला असं पब्लिकमध्ये मी साजरा करत नाही लोक येतात भरपूर लोक येतात तर आम्हाला फक्त त्यांना एक उत्तर द्यायचं होतं की या नेप्टिन जिथे महत्वाचं आणि काल आठ हजार निफ्टीन आमच्या छोकऱ्यांनी तिथं जागेवरती वाटले आठ हजार निफ्टीन की बोललो हे आमचं आणि त्याच्यामध्ये काय एकंदरीत आता आम्हाला काय बाकी व्यसन नसल्यामुळे एक ने व्यसन आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं टीका केली पाहिजे हरकत नाही आहे त्याला एवढंच पण आम्ही काय हलता घेत नाही शेवटी देखनेवाला ऊपर आहे बाकी आपण आपलं काम करूया त्या लोकांची सेवा करूया आणि गरिबांची अशरवा घेऊया जय हिंद जय महाराष्ट्र सोशल मीडियाच्या भाऊ गर्दी विश्वासहरतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी

जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा